मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, निवडणुकीच्या अनुषंगानं तयाऱ्या सुरू झालेल्या असतानाच अजूनही काही पक्ष त्यांची उमेदवारी किंवा उमेदवार निश्चित करत नाही किंवा केलेले नाहीत. त्यामुळे ऐन वेळेवर जे काही उमेदवार निश्चित केले जातात आणि मग त्यावेळेस जी काही धावपळ त्या उमेदवारांची होते, कारण विधानसभेचा मतदारसंघ जरी म्हटला तरी कमीत कमी तो 300 ते 400-500 खेड्याचा मतदारसंघ, गावाचा मतदारसंघ येते आणि अशा परिस्थितीत त्या सर्व तमाम गावामध्ये जाणे, मतदारांच्या भेटी घेणे, चर्चा करणे आणि त्यात नेत्यांच्या जाहीर सभा, मोठमोठ्या कार्यक्रम आणि ते त्याचं नियोजन करणे यात बराचसा वेळ निघून जाते आणि त्यामुळे नेमका निवडणुकीचा जो प्रचाराचा कालावधी असतो तो संपूर्ण कालावधी पाहिजे त्या प्रमाणात त्या कालावधीचा उपयोग हा त्या उमेदवाराला घेता येत नाही. तर ज्या काही पक्षाचे उमेदवार की ज्यांना खात्री आहे की आपली उमेदवारी निश्चितच आहे, असे उमेदवार मात्र ठिकठिकाणी आपला संपर्क आणि आपल्या भेटीगाठी वाढवून आपला संपर्क वाढवत आहेत. या नुसतं जळगाव जामोद मतदारसंघाबद्दल सांगायचं म्हटलं तर या मतदारसंघामध्ये जवळपास भारतीय जनता पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या दोन पक्षाचे उमेदवार जवळपास नक्की झालेले आहेत. कारण भाजपाच्या आणि पक्षाचे उमेदवार संजय कुटे हेच यावेळेसचे विधानसभेचे उमेदवार असतील, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्वेसर्वा राजू शेट्टी यांनी काही दिवसापूर्वी काटेल कोलद येथे झालेल्या सभेमध्ये आपला उमेदवार हा प्रशांत डिक्कर हा आपला उमेदवार असेल अशी घोषणासुद्धा त्यावेळेस त्यांनी करून टाकली आणि त्यावर प्रशांत डिक्कर हे कामाला लागले आहेत. जळगाव जामोद मतदारसंघातील जी काही गावे आहेत त्यापैकी तालुका संग्रामपूर, शेगाव आणि जळगाव जामोद या तीन तालुक्याशी संबंध असलेला मतदारसंघ आणि या तालुक्यातील गावांना भेटीगाठी आणि संपर्क आणि सभा ह्या त्यांच्या झपाट्याने सुरू आहेत. त्यामुळे नेमकं त्यांच्या सभांनासुद्धा जो प्रतिसाद सध्या मिळतो आहे त्या प्रतिसाद बघला असता प्रशांत डिक्कर हे खऱ्या अर्थानं यावेळेस काँग्रेस पक्षाचं मतदान हे हळूहळू चोरत असल्याचं दिसून येते. कारण भारतीय जनता पक्षाचा मतदार हा प्रशांत डिक्कर यांच्या सभांना बळी पडणार नाही किंवा प्रशांत डिक्कर यांचं वक्तव्य हे त्यांना मंजुरी नाही. कारण प्रशांत डिक्कर हे प्रामुख्याने आपल्या सभांमध्ये सत्तारूढ आमदार संजय कुटे यांच्यावर सातत्याने प्रहार करतात.
तब्बल 20 वर्षामध्ये केलेल्या कामाचा आढावा सांगताना त्यामध्ये जेवढ्या काही त्रुट्या सांगता येतील ते सांगण्याचा प्रयत्न प्रशांत डिक्कर ह्या आपल्या सभेतून करतायत. मात्र याचा परिणाम भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही उमेदवारावर झालेला कुठं अजून दिसून येत नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचं मतदान जे आहे ते जैसे थे आहे. मात्र भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, उद्धव ठाकरे गट, या पक्षातील जो मतदार आहे हा मतदार एक युवा नेतृत्व म्हणून प्रशांत डिक्कर यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतो. आणि सामान्यपणे जर पाहिलं तर निश्चित बरेचसे काँग्रेस कार्यकर्त्यांची तरुण मुलं ही प्रशांत डिक्कर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसतात. त्यामुळे मोठ्या संख्येने जर नुकसान जर प्रशांत डिक्कर कोणाचं करत असतील तर ते काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचं करतायत. कारण अजूनही काँग्रेस पक्षाने आपला उमेदवार कोण, रामविजय बुरुंगले की स्वाती वाकेकर की महाविकास आघाडीमध्ये जर राष्ट्रवादीला जर सुटलं तर प्रेसेनजीतपाटील, यापैकी कुठलीही निश्चितता या उमेदवाराप्रती झाली नसल्याने प्रशांत डिक्कर यांना जो कालावधी आता मिळालेला आहे, या कालावधीमध्ये जनसंपर्क जो त्यांनी वाढवलेला आहे हा त्यांचा व्यापक जनसंपर्क बघता ते काँग्रेस पक्षाचं मोठं नुकसान करतील हे यावरून दिसून येत आहे. तसंही या मतदारसंघामध्ये मागील निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे जवळपास 30 ते 35 हजार मतांनी पिछाडीवर होते आणि गेल्या 5 वर्षापासून काँग्रेस पक्षाने आपल्याला 5 वर्षात निवडणुका लढवायच्या आहेत, त्यासाठी म्हणून आपला पक्ष वाढवला पाहिजे, संघटन वाढवलं पाहिजे, कार्यकर्ते वाढवले पाहिजे, असं कुठलंही काम काँग्रेसकडून 5 वर्षात झालेलं नाही. मग रामविजय बुरुंगले असतील, स्वातीताई वाकेकर असतील किंवा राष्ट्रवादीच्या अनुषंगानं विचार जर केला तर प्रेसेनजीतपाटील असतील, या तिघांनी अजूनही आपलं पक्ष संघटन पाहिजे तेवढं बळकट केलेलं नाही की ज्या तुलनेत भारतीय जनता पक्षाचं पक्ष संघटन आहे. आज रोजी मतदारसंघाची परिस्थिती बघता एकंदरीत अशी परिस्थिती आहे की जर 100 व्यक्ती एका ठिकाणी जर उभ्या असतील तर त्यापैकी जवळपास 55 व्यक्ती ह्या संजय कुटे यांना पसंत करतात, तर उर्वरित 45 व्यक्ती ह्या मग त्यात काँग्रेस आली, राष्ट्रवादी आली, शिवसेना आली, अशा 3-4 पक्षांना वंचित आली, या 3-4 पक्षांना पसंत करतात. म्हणजे एकंदरीत सांगायचं असं आहे की सर्वाधिक मताधिक्य आज रोजी हे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचं आहे, पक्षाचं भाजपाचं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत काँग्रेस पक्ष या मतदारसंघात जर उमेदवारीचा दावा करत असेल तर त्यांनी आपलं मताधिक्य किंवा आपला मतदार कसा पक्का राहील किंवा त्यांचे संपर्क कसा होता येईल हे करणं गरजेचं होतं. पण जोपर्यंत उमेदवार निश्चित होत नाही, कारण काँग्रेस पक्षामध्ये नेमकं पहिल्यापासून असं ठरते की जोपर्यंत उमेदवार ठरत नाही तोपर्यंत हे लोक बाहेर निघत नाहीत.
आणि उमेदवार ठरते तो जवळपास निवडणुकीच्या महिना 15 दिवस अगोदर उमेदवार ठरतो आणि त्यावेळेस मग त्या महिना 15 दिवसामध्ये जेवढं काही भेटीगाठी करता येतील, धावधाव करता येईल, ती धावधाव करत ही काँग्रेसची मंडळी लोकांपर्यंत पोहोचते, मतदारापर्यंत पोहोचते. पण त्या दरम्यान ज्या काही गठबंधन असतात, काही विषय असतात, ते करायला काँग्रेस पक्षाला किंवा त्या उमेदवाराला वेळ मिळत नाही. पर्यायानं काँग्रेस पक्ष हा प्रत्येक वेळेस मागं राहिलेला आहे. मध्यंतरी आता या 8 ते 10 दिवसापूर्वी एक बातमी वाचायला मिळाली की ज्यामध्ये जळगाव जामोद मतदारसंघामध्ये नव्यानं 7,000च्या जवळपास मतदारांची संख्या वाढलेली आहे. ही मतदारांची वाढलेली संख्यासुद्धा भारतीय जनता पक्षालाच पूरक आहे, कारण नवीन वाढलेले मतदार त्यांची नोंदणी करण्याचं काम हे जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनीच केलं आहे. त्यामुळे जो नवा मतदार आहे हा पहिल्यांदा मतदान जो करणार आहे उद्या, तो भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पर्यायानं संजय कुटे यांना करणार आहे, कारण त्यांना मतदान प्रक्रियेमध्ये आणण्याचं काम, त्यांचं सभासदत्व देण्याचं काम, त्यांचं रजिस्ट्रेशन करण्याचं काम हे भाजपाच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे. त्यामुळे भाजपाच्या प्रत्येक बूथवर जी काही आता गेल्या वेळेची संख्या होती ती अजूनही यावेळेस वाढेल असा यावेळेसचा तर्क आहे. त्यामुळे एकंदरीत काँग्रेस पक्ष हा मतदारसंघामध्ये हळूहळू अजूनही मोठ्या प्रमाणात लयात जाण्याची चिन्ह आहेत आणि त्यासाठी म्हणून नेत्यांकडून जे काही प्रयत्न पाहिजे ते प्रयत्न होताना दिसत नाहीत. त्यामुळे अशा परिस्थितीत काँग्रेस पक्ष हा जो की सत्तारूढ भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला थांबवण्याची भाषा करतो, ती थांबवण्याची भाषा किंवा थांबवण्याचं धाडस काँग्रेसकडून होणार नाही. एकंदरीत काय तर या मतदारसंघामध्ये सध्या तरी डॉक्टर संजय कुटे यांना थांबवणारी शक्ती अजूनही पाहिजे त्या प्रमाणात समोर आलेली नाही असंच यावरून दिसते आहे. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी आपला उमेदवार अजून तरी निश्चित सांगितला केला तर त्यामुळे कार्यकर्ते एका ठिकाणी येतील आणि एका ठिकाणी आले म्हणजे मग त्या अनुषंगानं कार्यकर्त्यांना भेटता येईल. कुठेतरी काँग्रेसच्या नेत्यांनी एका बैठकीमध्ये उमेदवारांना सूचना केल्या की जा कामाला लागा. कामाला लागा म्हणजे किती लोकांनी कामाला लागायचं? काँग्रेस पक्षाकडे जवळपास 22 ते 25 लोकांनी उमेदवारी अर्ज मागितलेले आहेत, स्वतः उमेदवारी मागितलेली आहे, अर्ज भरले आहेत. त्यामुळे या एवढे सर्व कामाला लागतील कसे? आणि यापैकी कोणाला तरी एकाला उमेदवारी मिळणार आहे. मग एकाला उमेदवारी मिळाली तर 24 नाराज होणार आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांची नाराजीसुद्धा त्या उमेदवारासाठी धोक्याची घंटा आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत पक्ष नेतृत्वानं मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचं मतदार वाढला पाहिजे, आधार वाढला पाहिजे, जेणेकरून काँग्रेस पक्ष या वर्षी तरी, यावेळेस तरी संजय कुटे यांना तुल्यबळ असा सामना त्यांच्याशी करेल. अन्यथा अशा आजच्या परिस्थितीचा विचार केला तर काँग्रेसला या मतदारसंघामध्ये ठावा ठिकाणा किंवा ठाव ठिकाणा लागू शकत नाही असं सध्या चित्र आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, उद्या भेटू. धन्यवाद.